नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटच्या जाहीर सभेला नागरिकांची उत्स्फूर्त उपस्थिती. नवापूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचाराला वेग आला असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. पाडवी क्रिकेट ग्राउंडवर झालेल्या या सभेला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सकाळी अकरा वाजता सभेची सुरुवात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते भरत गावित यांच्या संपर्क कार्यालयापासून ढोल ताशांच्या गजरात भव्य रॅलीने झाली. रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड मार्गे पुढे सरकत पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शास्त्रीनगर नारायणपूर रोड मार्गे पाडवी क्रिकेट ग्राउंडवर दाखल झाली. त्यानंतर पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली जाहीर सभा पार पडली. सभेत बोलताना पालकमंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले, राज्यात आमची सरकार आहे. मी मंत्री झाल्यापासून नंदुरबार जिल्ह्याला कधीही निधीची कमतरता जाणवू दिली नाही. नवापूर नगरपालिका आमच्या राष्ट्रवादी अजित पवार गटाला बहुमतांनी निवडून दिल्यास नवापूर शहर सुंदर आणि आदर्श शहर बनविण्यासाठी आम्ही निधीची कमतरता भासू देणार नाही. ते पुढे म्हणाले की शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था पाहून मन खंतावते. मागील सरकारने कोणताही विकास केला नाही. एक संधी राष्ट्रवादी अजित पवार गटाला द्या. रस्ते, पिण्याचे फिल्टर पाणी, वीज प्रश्न, सर्व प्रलंबित प्रश्न मार्गी लावून नवापूरचा विकास डोळ्यासमोर आणू, असे आश्वासन त्यांनी दिले. त्यानंतर आमदार सनाजी मलिक यांनी मतदारांना आवाहन करताना म्हटले की नवापूरच्या विकासासाठी घड्याळच योग्य पर्याय आहे. काम करणारा फक्त घडीवाला आहे, दुसरे कोणी नाही. तसेच प्रदेशाध्यक्ष युवक राष्ट्रवादी काँग्रेस सूरज चव्हाण, जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, भरतभाऊ गावित, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव यांनीही आपले विचार मांडले. सभेचे सूत्रसंचालन माजी पंचायत समिती सभापती दिलीप गावित यांनी केले. या जाहीर सभेला मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती राहून प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. Satpuda Express News Navapur, मुख्य संपादक सुनील गावित.
जय हिंद, जय आदिवासी. सगळ्यांना या ठिकाणी मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. या नवापूर नगरीमध्ये तुम्हा आपा सगळ्यांना माहिती आहे की हे नवापूर शहर हे तुमचं आमचं सर्वांचं आहे आणि इथं आपल्याला सगळ्यांना सुखा समाधानाने आणि शांतीने राहायचं आहे. अमन और शांति अपने नवापुर में बरकरार रखना चाहिए. इसके लिए घड़ी को अपन को चुन के देना है. मेरी माता बहनों से मेरी विनती है कि नवापुर शहर के अंदर बहुत सारे लोग खड़े हैं, वो भी अपना अपना प्रचार करने वाले हैं, लेकिन जो अपने साथ कभी खड़े नहीं रहते, कभी जब अपन को तकलीफ रहती है तो अपने तकलीफ में कोई खड़ा नहीं रहता है. आपको सबको मालूम है, चौबीस घंटे रात दिन भरत भाई आपके साथ रहता है. भरत भाई का फोन आपके लिए हमेशा चालू रहता है. मैं आपसे गुजारिश करता हूँ, आपसे विनती करता हूँ कि आने वाले दिनों के अंदर नवापुर में, पूरे नवापुर के अंदर अपन घूम रहे, देख रहे, हर जगह अपन को मिट्टी दिख रही है, धूल दिख रही है. मेरी माता बहन जब सब्जी लेने जाती है तो मुंह पे कपड़ा बांध के जाती है, वो बहुत हमको गलत लगता है, अच्छा नहीं दिखता है. नवापुर की परिस्थिति सुधारना चाहिए. नवापुर के अंदर जितने भी रास्ते हैं, नवापुर के अंदर ये जो पीछे क्रीड़ा ग्राउंड देख रहे हैं, क्रीड़ा संकुल देख रहे हैं, इसको भी अपन डेवलप करना चाहते हैं. जो मेरे नौजवान हैं उनको भी मैं बोलना चाहता हूँ कि ये क्रीडांगन जो अपन जहाँ हर संडे को खेलते हैं, ये ग्राउंड को भी अच्छा बनाएंगे। और यहाँ जो बैठे नौजवान हैं उनको भी बोलना चाहता हूँ कि एम I D C के मार्फत जितने भी अपने नवापुर के नौजवान हैं, ग्रामीण भाग के जो लड़के हैं, उनको रोजगार देने के लिए ये भरत भाऊ आधी रात को तुम्हारे लिए साथ खड़ा है। जितने भी अपने नवापुर में जितने भी बेरोजगार लोग हैं उनको रोजगार देने के लिए ये भरत भाऊ का वादा है। ये मंत्री महोदय इनके सामने मैं आपको बोलता हूँ कि नवापुर का एक एक गली, नवापुर की एक एक बस्ती, नवापुर का एक एक चौक, हर जगह पे अपन को हर जगह पे सीमेंट कंक्रीट का रास्ता दिखेंगे। जैसा एम I D C का रास्ता भरत भाई ने बनाया वैसा नवापुर का अपन बनाने की कोशिश करेंगे। मैं आप सबसे मैं आप सबसे गुजारिश करता हूं कि आने वाले दिनों में जो कोई कुछ भी कहता होगा, लेकिन ये भाई तुम्हारे लिए खड़ा है। कौन उम्मीदवार कहता है ये बाहर का है वो अंदर का है, उसको जाने दो, लेकिन भरत भाई का जन्म यहाँ हुआ है और भरत भाई की कब्र भी यहीं खुदने वाली है। इसके लिए तुम ये मत समझो कि भरत भाई अपन को छोड़ के जाने वाला है। भरत भाई हमेशा तुम्हारे साथ रहेगा। जैसे मानिक दादा को तुमने आशीर्वाद दिया वैसे भरत भाऊ भी तुम्हारा ही बच्चा है, तुमको आशीर्वाद देना पड़ेगा। अभी मेरी इस दुनिया में मेरे माँ बाप ये अल्लाह को प्यारे हो गए, मेरा परिवार कोई नहीं है, मेरा परिवार तुम हो। तुम मुझे साथ दो, तुम मुझे आशीर्वाद दो। बस इतना कहता हूँ। दो तारीख को चुनाव है, चुनाव के अंदर सब माता बहनों ने, भाइयों ने, युवकों ने घड़ी के निशान पर अपनी अमूल्य वोट देकर ये पैनल को चुन के दीजिए और आपका सेवा करने का मौका दीजिए। धन्यवाद। जय राष्ट्र।
मी जयवंत पांडुरंग जाधव नसून माणिकराव दादा परिवारातील एक त्यांचाच मुलगा नगराध्यक्ष या पदासाठी उभा आहे. सर्वांना एकच विनंती करेल की येत्या दोन तारखेला राष्ट्रवादी या चिन्हावर एक ते अकरा प्रभागामध्ये आपले जेवढे उमेदवार आहेत तेवीस, माझ्या सकट चोवीस नगराध्यक्ष, पूर्ण पॅनल टू पॅनल घड्याळ या मतदान घड्याळ या चिन्हावर मतदान करून या नवापूर शहराची मत सेवा करण्याची संधी मला द्यावी. सर्वांना सांगावंसं असं वाटतं की माणिकराव दादा परिवाराने एकोणावीसशे साठ पासून तर आजपर्यंत या नवापूर शहराची सेवा केलेली आहे आणि अखंड सेवा करण्याचं ध्येय मी आणि भरत भाऊने घेतलेलं आहे. मी सर्वांना एकच कळकळीने विनंती करेल की नवापूर शहराचा विकास करायचा असेल तर महाराष्ट्र सरकारचं पालकमंत्री आणि अर्थ खात्याची तिजोरी आपल्याकडे असल्यामुळे या नवापूर शहराला कुठलीच निधी कमी पडू देणार नाही असे पालकमंत्री आता त्यांच्या भाषणात ते सांगतीलच. आणि मी सना दिदींनाही विनंती करतो की या नवापूर शहराची आपण दादांच्या घरापासून तर इथपर्यंत आलेला आहे, रस्त्यांची स्वच्छता, आरोग्य असेल, सर्व फार सुविधा या खराब झालेल्या आहेत आणि त्यासाठी येत्या दोन तारखेला आम्ही नक्कीच घड्याळाचं चिन्ह इथं दाबून प्रचंड मतांनी चोवीसच्या चोवीस उमेदवार विजयी होणार आहेत. आपण आलात इथं एवढ्या लांब आलात, आम्हाला आशीर्वाद देऊन नक्कीच आमची ऊर्जा वाढलेली आहे. तरी जास्त वेळ न घेता आम्ही सर्व माझ्या मतदार बंधू आया भगिनींना एकच विनंती करेल की आपले मित्रमंडळी सर्व परिवार गावागावात जिथं जिथं असतील प्रत्येकाला एकच विनंती करा, घड्याळ आणि भरत भाऊ, घड्याळ आणि भरत भाऊ. नवापूर शहरामध्ये घड्याळशिवाय हे कुठलं चिन्ह दिसलं नाही पाहिजे. धन्यवाद.
परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधान या ठिकाणी वाचन या ठिकाणी करणं काल कालच्या दिवशी आवश्यक होतं, सव्वीस तारीख सव्वीस नोव्हेंबर असल्यामुळे, आणि दादांना त्या ठिकाणी जमत नव्हतं आणि म्हणून दादांनी मला लेखी आदेश काढला की आपण संविधान वाचनासाठी सकाळी साडेदहा वाजता मुंबईला या ठिकाणी आपण जावं. मला लेखी आदेश काढल्यामुळे मला जाता आलं नाही, परंतु दादांना जमत नव्हतं असं असताना सुद्धा सकाळी सहा वाजता दादा दर्शनाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दर्शनाला गेले, एकटेच गेले, मीडिया पण नाही आणि फोटोग्राफर पण नाही, कोणी नाही. दर्शन घेऊन आणि नंतर मग एअरपोर्ट जाऊन पुण्याला गेले. म्हणजे इतकं तत्पर काम, दादांची जबाबदारी माझ्यावर असताना सुद्धा दादांनी स्वतः या ठिकाणी कोणावर विश्वास न ठेवता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी पुतळ्याचं अभिवादन केलं, संविधानाचं अभिवादन केलं आणि नंतर ते पुढे पुण्याला गेले. यावरनं त्यांच्या डोक्यामध्ये किती तत्परता असते हे आपण समजू शकता. आणि त्यांचा पक्ष हा शिव शाहू फुले आंबेडकर या विचारावर आधारित पक्ष आहे. या ठिकाणी काम करत असताना आम्हाला सर्वांना दादांची शिकवण आहे की सामान्यातल्या सामान्य माणसाचे प्रश्न सुटले पाहिजे, जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यासाठी सत्ता वापरली गेली पाहिजे आणि त्यासाठी या ठिकाणी काम करण्यासाठी आम्हाला अहोरात्र दादा पाठीशी आमच्या उभे राहतात. आमची मी आपल्याला सांगू इच्छितो की दादा राज्याचे मंत्री आहेत, मी सुद्धा राज्याचा मंत्री आहे आणि आपला पालकमंत्री आहे. त्याच पलीकडे जाऊन अल्पसंख्याक मंत्री सुद्धा आहे आणि स्पोर्ट्स मंत्री आणि युवक मंत्री सुद्धा मीच आहे. त्यामुळे आपल्याला चिंता करण्याची गरज नाही. एक वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष खूप झाले माझ्यासाठी. आपण नगराध्यक्ष जयवंत जाधव, आपण निवडून येणार आहात. सर्व नगरपालिकेला आपण बसून या सिन्नर आपला नवापूर शहराचा डीपीआर तयार करा, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करा, संपूर्ण शहर या ठिकाणी एकत्र करा, अंडरग्राऊंड ड्रेनेज, रस्ते, क्रीडा सुविधा आणि वेगवेगळ्या ज्या सुविधा आपल्याला पाहिजे त्याचा डीपीआर तयार करा. त्याची मंजुरी या ठिकाणी राज्य सरकारमार्फत मी कुठूनही आपल्याला मिळवून देतो आणि लवकरात लवकर हे नवापूर शहर हे धुळमुक्त शहर या ठिकाणी कसं होईल आणि उत्कृष्ट शहर कसं होईल यासाठी मी तुम्हाला आश्वासित करतो. मला खूप जास्त बोलण्यामध्ये फार भाषण करण्याची मला सवय नाही, परंतु काम करत असताना मी जसं दादा बारामतीला काम करतात त्याच धर्तीवर मी माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये काम करतो आणि त्याच धर्तीवर या नवापूर जिल्ह्यामध्ये, नवापूर तालुक्यामध्ये आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये काम व्हावं ही माझी या ठिकाणी मनापासूनची धारणा आहे. आज ग्रामीण भागामध्ये सुद्धा अनेक असुविधा या ठिकाणी बघायला मिळतात. त्यामुळे वर्षानुवर्ष ज्यांनी या ठिकाणी राज्यामध्ये सत्ता उपभोगली, ज्यांनी या ठिकाणी राज्यामध्ये पद उपभोगले, परंतु आपल्या गावासाठी, आपल्या परिसरासाठी, आपल्या बांधवासाठी फार काही करू शकले नाही. यापेक्षा आपल्याला ही एक संधी प्राप्त झालेली आहे. आपण भरत दादांना या गावाने चांगलं मताधिक्य दिलेलं आहे. मला खात्री आणि विश्वास आहे महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मतांनी जयवंत जाधव निवडून येतील या बाबतीमध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही. आपण सर्वजण पाठीशी उभे राहा. एकदा सर्वच्या सर्व उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आले की आपल्याला मागे वळून पाहण्याची गरज पडणार नाही.
पुन्हा मला विधानसभेला निवडून येण्यासाठी या उमेदवाराच्या प्रचाराला मला येण्याची आवश्यकता सुद्धा पडणार नाही. आपण स्वतःहून म्हणाल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळ असेल तर आमचं मत त्याला पहिलं प्रथम क्रमांकाने राहील, आम्ही दुसरं कोणाचाही विचार करणार नाही. अशा प्रकारचं काम या नवापूर शहरामध्ये आपण उभं करू. नवापूर शहरामध्येच नव्हे तर नवापूर तालुक्यामध्ये, नवापूर या नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला अत्यंत उत्कृष्ट असं काम उभं करायचं आहे. मी मला खात्री आणि विश्वास आहे, आपले जे आमदार आहेत इथल्या नंदुरबार जिल्ह्यातल्या सर्व आमदारांना विचारा की या अगोदर आपल्याला किती निधी मिळत होता आणि आता काय निधीची आवश्यकता आहे, आता काय निधीची परिस्थिती आहे. सर्व आमदारांना बोलून मी विचारत होतो की.